लोकलमध्ये ज्यावेळेस एका मुलाचा मोबाईल खाली पडला दरवाजातून, तो रडायला लागला. एक बाबा त्याच्या समोर आले आणि म्हटले, का रडतो? म्हणे, बाबा मी कालच 20,000चा मोबाईल घेतला होता, पडला, हातातून निसटला. ते म्हटले, अरे काय रडू नको, परवा दिवशी मी 70,000चा कॅमेरा घेतला, तो असाच पडला, चोरी गेला, रडू नको. त्याला बरं वाटलं, माझा 20चाच होता, यांचा 70चा गेला. दुसऱ्या दिवशी एक तरुण रडत होता, तेच बाबा त्याच्या समोर गेले. काय झालं? म्हणे, माझे वडील गेले. बाबा म्हटले, तुझं वय किती आहे? तो म्हटला 30. अरे 30 वर्ष तुला वडिलांचं प्रेम मिळालं, कशाला रडतोस? मी लहान असताना माझे वडील गेले. त्या तरुणाला बरं वाटलं, मला 30 वर्ष तरी वडिलांचं प्रेम मिळालं. एक प्रवासी हे पाहायचं, हे बाबा खोटं बोलतायत, कुणाला दुःख झालं की त्याच्या समोर जातात, काहीतरी खोटं बोलतात, हे नेमके आहेत कोण? एके दिवशी लोकल थांबली, बाबा खाली उतरले, प्रवासी त्यांच्या मागे उतरला. एक खूप उंची गाडी आली, ड्रायव्हर होता, बाबा त्यात बसले. प्रवाशानं रिक्षा केली, त्या गाडीच्या मागे घे म्हटला. रिक्षानं पाठलाग केला, एका भल्या मोठ्या बंगल्यासमोर गाडी थांबली, बाबा आत गेले. हा रिक्षातून उतरला, त्यांच्या समोर गेला. बाबा सोफ्यावर बसले, प्रवासी त्यांच्या समोर गेला आणि म्हटला, बाबा मी तुम्हाला आज पकडलं. म्हणे काय झालं? म्हणे मी रोज लोकलमध्ये प्रवास करतो, या वयात कशाला खोटं बोलता? म्हणे अरे झालं काय? म्हणे काय त्या मुलाचा मोबाईल गेला 20,000चा, तुम्ही सांगितलं, माझा 70,000चा. कोणाचे वडील वारले तुम्ही म्हणता, माझे बालपणीच वारले. ते बाबा म्हटले खरं आहे, माझी आई जिवंत आहे, माझे वडील जिवंत आहेत, हा बंगला माझा आहे, सगळं ऐश्वर आहे, पण माणसाची एक वृत्ती आहे, आपल्याला झालेलं दुःख हे पुढच्याला झालेल्या दुःखापेक्षा जर कमी असेल तर त्याला आनंद होतो. मी लोकलमध्ये फिरून तेच काम करतो. एखाद्याला दुःख झालं असेल तर मी त्याच्या समोर जाऊन त्याच्या पाचपट दुःख सांगतो, त्याला बरं वाटतं, त्याला आनंद होतो. आता या वयात दुसरा आनंद मला दुसरा काय मिळणार आहे? मला सगळं आहे. मित्रांनो, हाच आनंद आपल्याला जर मिळवायचा असेल तर दुसऱ्याच्या दुःखात सुख मानू नका. आम्ही ते मानतो. आमच्या मुलीला 80% मार्क पडले, आनंद व्हायला पाहिजे ना. हळूच शेजारी जायचं, तुमच्या किती येतो? 85. अरे वाईट, तिला 5% जास्त पडले ना. मग एखादे पाहुणे आले आणि विचारलं किती? 90. पालकाचे ग्रेस मार्क असतात जास्त, 5, 90, 80 तर 80 ना, छान आहेत ना ते. मुलावर विश्वास ठेवा ना, त्यात आनंद आहे. नाही तर एका माणसाला लॉटरीचं तिकीट लागलं 2 लाखाचं, शेजाऱ्यांना फटाके वाजवले. गाव म्हटलं शेजारी असा असा, लॉटरी याला लागली, फटाके यानं वाजवले. गावातला एक जण त्याला म्हटला, तुझ्यासारखा शेजारी मला पाहिजे होता. काय झालं म्हणे? अरे लॉटरी त्याला लागली, फटाके तू वाजवले, शेजारी असा असा. तो म्हटला तसं काही नाही, त्याला तिकीटच सापडत नाही म्हणून मी फटाके वाजवले. किती आनंद आहे. दुसऱ्याच्या दुःखात सुख हे टिकणारं नसतं, हे शाश्वत नसतं, हे आळवावरच्या पाण्यासारखं असतं, ते कधी उघडून जातं. म्हणून स्वतःचे जे शाश्वत सुख आहे, तुम्ही आनंद वाटा, तुम्हाला आनंद मिळेल.
दुःख वाटा दुःखच मिळेल. आपल्याला सवय असते दुःख देखणं करायची. आपलं जर ऑपरेशन झालं ना, आपल्याला वाटतं खूप माणसं भेटायला यावेत. मग कोणी भेटायला आलं का पहिल्यापासून मला कशी कळ आली, पहाटे पहाटे प्रत्येकाला तेच. मग मला 3 स्टेंट टाकल्या. अरे बाबा पुढच्याचे 4 मणके बदलले, तू कशाला त्याला सांगतो 3 स्टेंट टाकले? त्याला तुझ्यापेक्षा जास्त दुःख आहे. पण आम्ही पुढच्याला किती दुःख आहे न पाहता आमचं दुःख देखणं करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आमच्या समाजातला माणूस हसत का नाही? हसतो तो, पण हसण्याला आदर नाही. आमच्या समाजात हसण्याला आदर नाही. रशिया, जपान, भारत हे माणसं असेच हसतात, निवांत हसतात, हसण्याला आदर नाही. अहो अमेरिकेसारख्या इथं माणसं आनंद मिळवतात, दिलखुलास हसतात. मग आपल्याकडचे जे ज्ञानी लोक आहेत ना, ते अरण्यात देवळात जाऊन असे नाक धरून बसलेले असतात, कारण ते ज्ञानी आहेत, विद्वान आहेत. आणि जेवढं जड बोलत कुणाला न कळालेलं मग ते विद्वान. असं नकोच आहे. प्रत्येक ठिकाणी आनंद मिळवा. अर्थाच्या शोधात नावाची कादंबरी तुम्ही वाचली असेल. एक 2 मिनिटात त्यात काय आहे सांगतो, तुम्ही वाचा. छोटी कादंबरी आहे. व्हिक्टर फ्रँकल नावाचा तो डॉक्टर ज्यू असतो, म्हणून नाझी सैनिक येतं आणि पत्नीसहित त्याला उचलून नेतं. पत्नी कुठे गेली त्याला माहित नाही. त्याला एका रेल्वेत कोंबतात. 3 दिवस रेल्वे धडधडत जाते, अंधार, फक्त खिडकीतून प्रकाश दिसतोय. आणि एके ठिकाणी रेल्वे थांबते, सगळे प्रवासी उतरतात आणि मोठमोठ्यानं रडायला सुरुवात करतात. काय असतं ते? ती असती हिटलरची छळछावणी. ते सैनिक डाव्या बाजूला एक रांग करतं, स्त्रिया, आजारी माणसं, लहान मुलं डाव्या बाजूला, सशक्त माणसं, बरे दिसणारे पुरुष उजव्या बाजूला. ह्या व्हिक्टरला उजव्या रांगेत घातलं जातं. व्हिक्टर त्या सैन्याला विचारतो, या डाव्या रांगेत माझा एक मित्र आहे, तुम्हाला भेटेल का? सैन्य सांगतं भेटेल ना, तिकडं दूरवर बघ, ते बॉयलर दिसतंय ना, त्यातून धूर निघतोय, त्यात तुला तुझा मित्र भेटेल. मित्रांनो, 15 कोटी माणसं हिटलरनं बॉयलरमध्ये घालून जाळले. 15 कोटी. आणि मग त्या डाव्या त्या उजव्या रांगेला काम करायला लावायचं बर्फामध्ये. त्या व्हिक्टरच्या अंगावरचे सगळे कपडे काढले, डोक्यापासून पायापर्यंतचे सगळे केस काढले, बर्फात काम करायचं. बर्फात काम करून कधी कधी बोट काळे निळे पडायचे. डॉक्टर यायचे, बोट असं त्या चिमट्यात पकडायचे आणि उपसून फेकून द्यायचे. एक दिवशी व्हिक्टरला सांगितलं, मोठा ढिगारा होता प्रेतांचा, हे प्रेत नेऊन पुरा. वरच्या प्रेताच्या पोटाचा भाग गायब होता, आतडे गायब होते. ते सैन्य ते व्हिक्टरला म्हटलं, हे गेलं कुठं हा भाग, शोधा. व्हिक्टरनं आणि त्याच्या मित्रानं तो आतड्याचा भाग शोधला. किचनमध्ये तो पातेल्यात शिजत होता. इतकं दुःख, इतकं भयान दुःख, इतका छळ 2.5 वर्ष त्या व्हिक्टरनं सोसला. पण त्यानं मनाची उमेद खचू दिली नाही. त्यानं ठरवलं, मला मरायचं नाही, मला जगायचंय. 2.5 वर्षानं रेड क्रॉसचं सैन्य आलं, त्याची सुटका झाली. नंतर काही दिवसात त्यानं ही कादंबरी लिहिली, जगण्याच्या अर्थाचा शोध लावला. त्या व्हिक्टरचं दुःख कुठं आणि आमचं कुठं?
म्हणून आम्हाला मिळालेलं दुःख तुम्ही गोंजारत बसू नका. आम्ही फार छोट्या दुःखाला मोठं मानून ते गोंजारत बसतो आणि दुःखी होतो. अहो, बायको बोलली तर दिवसभर रडणारी माणसं आहेत आमच्याकडे. आता ही का रडायची गोष्ट आहे का? हे का दुःख आहे का? हे विशाल दुःख पाहिल्यानंतर आपल्याला आपल्या दुःखाची जाणीव होते. या पद्धतीचं दुःख, आपलं दुःख हे क्षुद्र मानून आनंदाची वाट आपण पाहायला पाहिजे. म्हणून गेले 16 वर्ष आपण लोकांना हे आनंद देत आहे. महाजन सरांविषयी बोलावं तितकं कमी आहे आणि या गावाच्या मातीनं हा स्वाभिमान जपावा. जगामध्ये जे काम झालेलं नाही, ज्यांच्यासाठी व्यवस्था निर्माण झालेली नाही, त्या माणसानं केलेली आहे. राजकारणी सांगतात आमच्या पाठीशी उभे राहा. राजकारण्यांवर मी जास्त बोलणार नाही. शिवसाहेब, ते बोलण्यासारखं खूप आहे. आता तुमचं मनोरंजनच करायचं तर हे भाषण कशाला, थोड्या वेळ टीव्ही पहा, खूप मनोरंजन होतं. संसदेत तर मनोरंजनच असतं सगळं, गमतीच असतात सगळ्या. पण त्या गमती सुद्धा तुम्हाला जातानाच एक गंमत सांगतो, जाऊ दे त्यांची. दुसरं एक उदाहरण मी सांगणार होतो पण विषय निघाला म्हणून सांगतो. त्यांचा आनंद त्यांच्याजवळ, पण तेही हुशार माणसं असतात बरं का, नसतात असं नाही. एक विरोधी पक्षनेते आणि एक मंत्री परदेशात गेले. आता विरोधी पक्षनेत्याचं लक्षच होतं मंत्र्याकडं, हालचालीकडं, ते त्यासाठीच विरोधी पक्षनेते असतात. मग ते त्यांनी ते राष्ट्र पाहिलं, जेवायला बसले टेबलावर, सोन्याचे ताटं, सोन्याचे चमचे. मग त्या मंत्र्यांना असं वाटलं चमचे किती सुंदर आहे. आता महिलांना, ताईंना मी एक सांगतो बरं का, बाहेर कुठं फार काही चांगलं दिसलं ना आम्हाला तुमची आठवण येते. म्हणजे किचनमधलं काही पातेलं दिसलं, आपल्याला वाटतं आमच्या हिला किती आवडेल. तर त्या मंत्र्याला वाटतं सोन्याचा चमचा आहे, आमच्या हिला किती आवडेल, पण आपण परदेशात आहोत, घरी न्यायचा कसा. तसे भारतात आपले अनेक चमचे आहेत, पण हा सोन्याचा आहे. मग काय करायचं बरं, मागणं प्रशस्त दिसेना, जे होईल ते होईल. त्यांनी तो हळूच खिशात घातला. विरोधी पक्षनेत्यानं पाहिला, अरे पकडला. आता आपण सांगणार यानं चोरी केली, याचं मंत्रिपद इथंच जाणार. पण त्यानं असा विचार केला, आपल्या देशाची बदनामी होईल असं केलं तर आपण शांत बसू. पण ते विरोधी पक्षनेते अस्वस्थ झाले, त्याला सोन्याचा चमचा मिळाला, मला का नाही, मलाही पाहिजे. पण त्याला न मिळता मला मिळालं तर किती आनंद होईल, या विचारात ते होते. तेवढ्यात ते राष्ट्राध्यक्ष आले. त्या राष्ट्राध्यक्षांनी विचारलं आमचा देश कसा वाटला वगैरे. मग विरोधी पक्षनेत्यानं विचारलं आमच्या देशात काय काय माहिती आहे का? म्हणे काय, योगासनं आहेत म्हणे, आहेत, सगळ्या जगात प्रसिद्ध आहेत. आमच्या देशामध्ये तर विरोधी पक्षनेते म्हटले अजून एक गंमत आहे म्हणे, काय, आमच्याकडे एक भानामती नावाचा प्रकार आहे म्हणे. म्हणे कसं असतं ते भानामती, मग तुम्हाला दाखवतो म्हणे. आता हा सोन्याचा चमचा आहे म्हणे, समजा आता हा मी खिशात घातला की तो मंत्र्याच्या खिशातून निघणार नाही. तर राष्ट्राध्यक्ष म्हटले शक्य नाही. म्हणे शक्य आहे, बघा, घातला खिशात, यांनी काढून दिला, काय करता.
त्यामुळे या लोकांविषयी जास्त बोलायला नको, त्यांचा आनंद वेगळाच आहे, त्यांचा आनंद त्यांच्याजवळ राहू द्या. आपल्या सामान्यांना जर आनंद मिळवायचा असेल तर आजूबाजूला सामान्य गोष्टी पहा. आपल्या घरात आजोबा आहेत, आजी आहेत, गोष्टी सांगणारे आजोबा आजी आहेत, त्यांच्या जीवन सत्वावर आपण वाढलेलो आहोत. आपल्या घरामध्ये आई आहे, आपले बाबा आहेत, हे सगळे आनंदाचे झाडं आहेत, हे आनंदाचे सावली देणारे झाडं आहेत. आमचा मुलगा आहे, शाळेतून आल्याबरोबर प्रेमानं त्याच्याशी बोला, शाळेत काय झालं विचारा, त्याच्यावर रागावू नका, त्याला थोडं मातीत खेळू द्या, त्याला हसू द्या, बागडू द्या, त्याचं बालपण जाळू नका. 4-4 तास अभ्यास करून लगेच कोचिंग क्लासला जा. आम्ही पोरग दुर्मुखलेलं करतो, दुबळं करतो, त्याचं व्यक्तिमत्व असं चिपून टाकतो. आमच्या आईनं आणि वडिलांनी असं करू नये, त्यांना खेळू द्या जरा, मजेशीर राहू द्या, त्यांचं व्यक्तिमत्व फुलू द्या, झाडावरून उड्या मारू द्या. हे सगळे आनंदाचे विषय आहेत आणि हे आनंदाचे विषय घेऊन निश्चित आपण जगाल याची मला खात्री आहे. गेल्या 16 वर्षापासून आपण हा जो आनंद या लोकांना देताय हीच मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि हे जे वक्ते आपण आणतायत ना, मी वक्त्यांची यादी पाहिली, यात मला तुम्ही बसवलं, ही माझ्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे. आता मला पुन्हा यायला आवडेल. आता सध्या ते वाक्य फार प्रसिद्ध आहे, ते तुम्ही आणाल, पण हे माझं काय करतील याचा भरोसा नाही. म्हणून नवीन नवीन वक्ते आणलेले चांगले. होतं काय वक्त्यांच्या बाबतीमध्ये, महाजन साहेब एका वक्त्यांकडे ज्यावेळेस गेले ना संयोजक, त्यांना म्हटले 3 दिवसाचे व्याख्यान मला आहे, तुम्हीच बोलायचं. म्हणे काय विषय आहे? म्हणे पहिला विषय आहे स्वराज्य मिळण्याआधीचा महाराष्ट्र, दुसरा विषय आहे छत्रपतींचा राज्याभिषेक त्यावेळेचा महाराष्ट्र, आणि तिसरा विषय आहे महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतरचा महाराष्ट्र. असे 3 विषय तुम्हीच घ्यायचे. यांना महाराजांविषयी काही माहिती नव्हती, पोट फाडलं आणि बोटं कापली याच्या पलीकडे. म्हणले जमणार नाही, पण ते म्हटले नाही बजेट मोठं आहे, मानधन चांगलं देऊ. मग ते म्हटले ठीक आहे येतो म्हणे. हे गेले वक्ते. आता वक्ते फार ज्ञानीच असतात असं काही नाही बरं का, असे बसले होते महिला इकडून असे बसलेले होते. मग ते वक्ते सुरुवातीला आल्याबरोबर असं म्हटले, स्वराज्यपूर्वीचा महाराष्ट्र कसा होता तुम्हाला माहित आहे का? सगळे म्हटले अजिबात नाही. म्हणजे कुठल्या दगडांसमोर मी बोलायचं, मी बोलणारच नाही म्हणे. बसले खाली. मग म्हटले स्वराज्यपूर्वीचा महाराष्ट्र कसा होता तुम्हाला माहित आहे का? लोक म्हटले अजिबात नाही. म्हणजे कुठल्या ठोंब्यांसमोर मी बोलायचं, मी बोलणारच नाही. संपलो बा पहिल्या दिवशीचं व्याख्यान. अहो ते संयोजक म्हटले असं कसं व्याख्यान? म्हणे किती निर्बुद्ध लोक आहेत, मी बोलणारच नाही म्हणे. आता ते गेल्यावर संयोजक काय म्हटले, तुम्ही नाही म्हटल्यामुळे घोटाळा झाला, तुम्ही आता सगळे हो म्हणा. त्यांनी काही विचारू हो म्हणायचं. मग ते दुसऱ्या दिवशी व्याख्याते आले, ते म्हटले महाराजांचा राज्याभिषेक आणि त्यावेळेचा महाराष्ट्र तुम्हाला काय माहिती आहे का? सगळे म्हटले हो. म्हणजे मग मी काय सांगायचं, संपलं आजचं व्याख्यान.
गेले का? संयोजक लोक आले, म्हटले कुठून आणले? संयोजक म्हटले चूक तुमची आहे. सगळेच हो कशाला म्हटले. आता उद्या असं करा, त्यांनी काही विचारू, निम्म्यांनी हो म्हणायचं, निम्म्यांनी नाही म्हणायचं, त्यांना बोलायलाच लावायचं. ठीक आहे म्हणे. ते आले तिसऱ्या दिवशी, म्हटले महाराजांचा मृत्यू आणि त्यानंतरचा महाराष्ट्र तुम्हाला माहीत आहे का? निम्मे म्हटले हो, बाकीचे म्हटले नाही. म्हणे असं करा, ज्यांना माहीत आहे त्यांनी माहीत नसलेल्यांना सांगा, आजचं व्याख्यान संपलं म्हणे. अशा सुद्धा गमती होत असतात. या गमती काही तुम्हाला अनुभवायला मिळाल्या नसतील, कारण स्वतः महाजन साहेब हे महाराष्ट्रातले अत्यंत नाणावलेले व्याख्याते आहेत, त्याचा सुद्धा मला एक आनंद आहे. आणि तुमच्या गावातून महाराष्ट्रभर ज्ञानमोती विखुरणारा एक खूप चांगला समाजसेवक आपल्यात आहे, याचा आनंद मी व्यक्त करतो. मित्रांनो, आनंद शोधा, मृत्यूला घाबरू नका. कोरोनामध्ये अचानक आपल्यातून अनेक जण गेले, त्याचं दुःख आहे, पण आपण गेलो नाही, आपण झगडत राहिलो. आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या जीवनाशी झगडा, जगण्यातला आनंद मिळवा, फक्त दृष्टी सकारात्मक ठेवा, आपोआप आनंद मिळेल. एवढंच सांगून मी थांबतो. धन्यवाद.